तर नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे आपण महिंद्रा थार रॉक्सचे या ठिकाणी तीन व्हेरियंट तिन्हीमध्ये जे ते कॉम्पॅरिझन करणार आहोत. एक नंबर जे आपलं A X seven L variant आहे, top variant four by four. बाकी दोन नंबर जे A X five L variant आहे आणि जे तीन नंबर आहे आपलं एम एक्स वन मित्रांनो, जे सर्वात बेस्ट मॉडेल येतं सो ते मॉडेल आहे. बाकी तिन्ही मॉडेलमध्ये जे आपण या ठिकाणी कॉम्पॅरिझन करणार तो व्हिडिओ जो आहे तो प्लीज शेवटपर्यंत बघा. बाकी फ्रंटला आहे ना तुम्हाला ए एक्स सेवन एलमध्ये आणि ए एक्स फाईव्हमध्ये जे ते जास्त डिफरन्स या ठिकाणी बघायला मिळणार नाही. तसंच एक एम एक्स वनमध्ये जे तुम्हाला फ्रंटला या ठिकाणी नक्कीच डिफरन्स मिळून जाईल. जे डी आर एल आहे तुम्हाला या ठिकाणी एम एक्स वनमध्ये जे ते डी आर एल मिळत नाही. तसंच फॉग लॅम्प देखील या ठिकाणी तुम्हाला मिळणार नाही. तसंच ए एक्स सेवन एल जे आहे आपलं त्यामध्ये तुम्हाला कनेक्टेड जे ते डी आर एल आणि फॉग लॅम्प या ठिकाणी बघायला मिळून जातील. तसंच ए एक्स फाईव्हमध्ये देखील तुम्हाला फॉग लॅम्प आणि जे ते डी आर एल आहे तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. तसंच ए एक्स सेवनमध्ये जे आहे तुम्हाला या ठिकाणी मिररवरती जे तो कॅमेरा या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी जे इंटिरियर आहे तुम्हाला पूर्ण जे या ठिकाणी सॉफ्ट टचमध्ये जे ना ते इंटिरियर बघायला मिळून जाईल. हार्मन कार्डनचे जे ते स्पीकर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जातील. बाकी या ठिकाणी जो ग्लॉसी ब्लॅकचा आहे ना आपल्याला या ठिकाणी विंडो कंट्रोल जे ते बघायला मिळून जातील. खाली जो आहे तो या ठिकाणी स्पीकर दिलेला आहे. बाकी बॉटल होल्डर जे आपल्याला या ठिकाणी थोडंसं छोटं या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी या गाडीमध्ये ना एक फीचर आहे की गाडी जे ना जागेवर टर्न होती, त्याचं हे या ठिकाणी ऑप्शन आहे. बाकी ते फीचर्स कसं ऑपरेट करायचं ते मी तुम्हाला सांगतो. ड्राईव्ह मोडमध्ये टाकून जे फोर बाय फोर जे ते तुम्ही गिअर टाकल्यानंतर जे हे बटन प्रेस करायचं, त्यानंतर जे तुम्ही ज्यावेळेस टर्न मारशाल सो ज्या साईडला तुम्ही टर्न मारता त्या साईडचं जे व्हील आहे ते लॉक होऊन जे गाडी जागेवर टर्न होईल. हे फीचर तुम्हाला ए एक्स सेवन एल जे आपलं four by four top model आहे त्यामध्ये बघायला मिळून जाईल. बाकी व्हेंटिलेटेड सीट जे तुम्हाला ए एक्स सेवनमध्ये बघायला मिळून जातील. बाकी फोर बाय फोरची जे तुम्हाला या ठिकाणी बॅजिंग बघायला मिळून जाईल. बाकी व्हील आहे ना मित्रांनो तुम्हाला बाकी गाड्यांपेक्षा व्हील देखील या गाडीचे मोठे बघायला मिळून जातील. टायर साईज जर मित्रांनो आपण बघितली दोनशे पंचावन्न साठ आर एकोणावीसचे जे तुम्हाला या ठिकाणी टायर बघायला मिळून जातील. बाकी टायर नक्षी तुम्ही बघू शकता, ऑफ रोडिंगसाठी बेस्ट आहे.
आणि पाचही तुम्हाला आहे ना या ठिकाणी अलॉय व्हील बघायला मिळून जातील. बाकी जे डायमंड कट अलॉय व्हील त्याची डिझाईन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बाकी साईड कॅमेरा आहे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळून जाईल. तसंच ए एक्स फाईव्ह एल जे आहे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी डायमंड कट अलॉय व्हील मिळतं, पण जे चार्ज तुम्हाला या ठिकाणी डायमंड कट अलॉय व्हील बघायला मिळून जातील. बाकी जे स्पेअर व्हील आहे आपलं ते तुम्हाला या ठिकाणी सिम्पल जे आहे ना ते स्पेअर व्हील बघायला मिळून जाईल. बाकी जो बॅक कॅमेरा आहे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळून जाईल. तसंच ॲटोमॅटिक जे आहे मित्रांनो व्हेरियंट आहे. बाकी या गाडीमध्ये तुम्हाला कुठलाही सॉफ्ट टच या ठिकाणी बघायला मिळणार नाही. हार्ड फायबरचा जो आहे तो यूज झालेला आहे. तसंच पॉवर विंडो जे आपले या ठिकाणी देखील हार्ड फायबरचा यूज करण्यात आला आहे. साईड मिररचं बटन आपण बघू शकता, फायबरमध्येच जे ते वापरले गेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला कुठलेही व्हेंटिलेटर सीटचे आणि याचे ऑप्शन जे आहे ते बघायला मिळत नाही. बाकी ड्राईव्ह मोडचं जे आहे तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन बघायला मिळून जाईल. खाली सी पोर्ट दिली आणि फोर बाय फोरचं जे ते ऑप्शन नाही. बाकी जो हँडब्रेक आहे तुम्हाला या ठिकाणी बटन हँडब्रेक जो आहे ना तो बघायला मिळून जाईल. तसंच जो स्पीकर आहे मित्रांनो तुम्हाला फ्रंटला आणि वर जे आहे ना तुम्हाला एक्स फाईव्ह मध्ये स्पीकर बघायला मिळून जाईल. बाकी हँडलवरती जे आहे ना डोरवरती तुम्हाला या ठिकाणी स्पीकर बघायला मिळणार नाही. बाकी एक्स फाईव्ह मध्ये मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी जो बॉटल होल्डर आहे ते एक्स सेवन एल पेक्षा जे आहे ते बॉटल होल्डर नक्कीच या ठिकाणी मोठं बघायला मिळून जाईल. आणि जो स्पेस आहे तुम्हाला यूज करण्यासाठी तुम्हाला जास्त स्पेस बघायला मिळून जाईल. बाकी या ठिकाणी जे आहे ना ते नॉर्मल जे आपल्याला सॉफ्टच देण्याचा जो आहे तो प्रयत्न केला. बाकी या ठिकाणी प्रॉपर जे आहे ना तुम्हाला ब्लॅक हार्ड फायबर बघायला मिळून जाईल. बाकी एक्स सेवन मध्ये तुम्हाला या ठिकाणी सॉफ्ट टच जो आहे तो दिलेला आहे. म्हणजे एक्स फाईव्ह आणि एक्स सेवन एल मध्ये जे आहे ना ते भरपूर असा जो आहे तो डिफरन्स आहे. बाकी प्राइस डिस्टन्स तर खूपच आहे मित्रांनो. बाकी आता या दोन्ही गाड्या तुम्ही ना व्हिडिओमध्ये बघितल्या. तर मित्रांनो अजून एक जी आपली व्हिडिओची गाडी आहे एम एक्स वन आहे मित्रांनो. बाकी ह्या गाडीमध्ये मित्रांनो तुम्हाला समोर कनेक्टेड डी आर एल या ठिकाणी बघायला मिळणार नाही. तसंच फॉग लॅम्प जे तुम्हाला या ठिकाणी जे ते दिलेलं नाही. बाकी तुम्हाला साधे व्हील आहे ना या ठिकाणी बघायला मिळून जातील. टायर साईज जे दोनशे पंचावन्न पासष्ट अठराचे जे आहे ना तुम्हाला या ठिकाणी टायर बघायला मिळून जातील. बाकी मिररवरती जे तुम्हाला या ठिकाणी थारची बॅजिंग बघायला मिळून जाईल. तसंच इंटेरियर जे तुम्हाला या ठिकाणी चारही पॉवर विंडो आणि हार्ड फायबरमध्ये जे तुम्हाला डोरचं जे ते हे बघायला मिळून जाईल. तसंच बटन स्टार्टचं जे ते ऑप्शन देण्यात आलेलं आहे. मॅन्युअल व्हेरियंट आहे पेट्रोलमध्ये. आणि समोर आहे ना पूर्ण तुम्हाला या ठिकाणी हार्ड फायबरचा जो आहे तो प्रॉपर यूज केला आहे. बाकी सीट कम्फर्ट बेस्ट आहे. तसंच पॉवर विंडो तुम्हाला बघायला मिळणार नाही. जे ते मॅन्युअलीच तुम्हाला विंडो जे आहे ते ॲडजस्ट करावं लागणार आहे.
तसंच बॅक साईडला तुम्हाला एसी वेंट आहे ना एम एक्स वनमध्ये एसी वेंट बघायला मिळून जातील. चार्जिंग पोर्ट जे आहे ते दिलेले आहे. बाकी सनरूफ तुम्हाला एम एक्स वनमध्ये बघायला मिळणार आणि चार स्पीकर दिलेले आहे, दोन पुढे आणि दोन स्पीकर जे आहे तुम्हाला बॅक साईडला बघायला मिळून जाणार आहे. बाकी तुम्ही जे आहे ना तिन्ही गाड्यांचा जो आहे ना बॅक प्रोफाईल या ठिकाणी बघू शकता. बाकी टायर साईज जे आहे ना मित्रांनो, एम एक्स वन आणि ए एक्स फाईव्ह एल या दोन्ही गाड्यांचे जे टायर साईज आहे मित्रांनो सेम आहे. बाकी ए एक्स फाईव्हमध्ये ना तुम्हाला या ठिकाणी डायमंड कट अलॉय व्हील जे आहे ते बघायला मिळून जाणार. बाकी डिस्क ब्रेक या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे. बाकी तुम्हाला चारही ना अलॉय व्हील या ठिकाणी बघायला मिळून जातील आणि जे आपलं स्पेअर व्हील आहे तुम्हाला सिम्पलच या ठिकाणी स्पेअर व्हील बघायला मिळून जाईल. तसंच ए एक्स फाईव्हमध्ये ना तुम्हाला छोटा सनरूफ आहे ना या ठिकाणी बघायला मिळून जाईल. तसंच जे स्पीकर आहे मित्रांनो या गाडीमध्ये देखील तुम्हाला चार स्पीकर जे आहे ना ते बघायला मिळून जातील, दोन पुढे आणि दोन जे ते बॅक साईडला या ठिकाणी दिलेले आहे. बाकी वायफर आणि डिफॉगर जे तुम्हाला एक्स फाईव्हमध्ये जे आहे ना ते नक्कीच मिळून जाईल प्राईसच्या हिशोबाने. बाकी ए एक्स सेवन एलमध्ये जे आहे ना तुम्हाला पूर्ण जे आहे ना पॅनोरॉमिक सनरूफ जे आहे ते दिलेलं आहे. बाकी बॅक साईडला दोन स्पीकर आणि फ्रंटला जे आहे ना ते चार स्पीकर दिलेले, हार्मन कार्डनचे जे स्पीकर आहे ते गाडीमध्ये यूज करण्यात आलेले आहे. बाकी व्हेंटिलेटेड सीट जे आहे ते गाडीमध्ये आपल्याला बघायला मिळून जातील. या ठिकाणी आपण बघू शकता हार्मन कार्डनची जी ती बॅजिंग लावलेली आहे. बाकी या गाडीचे जे व्हील आहे ना तुम्हाला इतर गाड्यांपेक्षा नक्कीच मोठे व्हील या ठिकाणी दिलेले आहे. दोनशे पा दोनशे पंचावन्न साठ आर एकोणावीसशे जे तुम्हाला या ठिकाणी जे ते टायर दिलेले आहे. बाकी तिन्ही गाड्यांचे जे तुम्ही हे बघू शकता, एक म्हणजे जे ब्लॅक कलर मित्रांनो एक एक नंबर दिसते गाडी. बाकी तुम्हाला या तिन्ही गाड्यांमध्ये जे ते बेस्ट आणि व्हॅल्यू फॉर मनी कोणची गाडी वाटते मित्रांनो मला नक्कीच कमेंट करून सांगा. बाकी एम एक्स वन व्हेरियंट आहे, व्हॅल्यू फॉर मनी व्हेरियंट. जर तुमचं कोणाचं बजेट कमी असेल आणि थार रॉक्स घेण्याचा तुमचा विचार असेल सो तुम्ही नक्कीच जे ते एम एक्स वनकडे जे ते वळू शकता. बाकी अजून एक तुम्हाला हे सांगतो, जर तुम्हाला पेट्रोल आणि डिझेल गाडी ओळखायची असेल सो तुम्ही थारचं जे ते सायलेन्सरवरून ओळखू शकता. ही एम एक्स वन जे ते पेट्रोलमध्ये आणि तिचे सायलेन्सर तुम्ही बघू शकता. आणि जे हे दोन व्हेरियंट आहे त्यांचं तुम्ही सायलेन्सर जर बघितलं तर तुम्हाला स्ट्रेट सायलेन्सर या ठिकाणी बघायला मिळून जाईल. तर तुम्ही असं जे ते थार रॉक्समध्ये ना हे पेट्रोल आणि डिझेल व्हेरियंट ओळखू शकता.
तसंच प्राईसच्या हिशोबाने मित्रांनो खूप असे जे आहे ना ते फीचर्स देण्यात आलेले आहे. सो गाड्या कशा वाटल्या मित्रांनो मला कमेंट करा. बाकी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल ना, सो खाली लाल कलरचं तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसेल, सो प्लीज लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाकी नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या गाडीवरती हवा आहे सो कमेंट करून सांगायला जे ते प्लीज विसरू नका. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.